देव बापाची या पायी, देव बापाची या पायी.
तिथे भेद भाव नाही, तिथे भेद भाव नाही.
चला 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 सारे एक वार जाऊया रे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सतराव्या अध्यायातील सतराव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मित्र सर्व प्रसंगी प्रेम करीतो आणि विपत्कालासाठी तो बंधू म्हणून निर्माण झालेला असतो. प्रभू येशू या भूतलावर असताना त्याच्या संपर्कात आलेल्या कोणत्याही व्यक्तीला झिडकारत नसे. त्याने अंध, पंगू, बहिरे, पक्षघाती, रक्तस्रावी, भूतग्रस्त व अगदी कुष्ठरोगी अशांना जवळ करून बरे केले. जर शिष्यांनी अथवा इतरांनी त्यांना प्रभूकडे येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला तर प्रभू स्वतः त्यांना आपल्याकडे बोलावून त्यांना मदत करी. तो अगदी बालकांनाही आपल्याजवळ बोलावीत असे. तो शतपतीसारख्या श्रीमंत अधिकाऱ्याच्याही घरी जाई व मार्था मरियेसारख्या सामान्यांच्याही घरी जात असे. त्याने धार्मिक व पापी असाही भेदभाव केला नाही. त्याने जसे मार्था मरियेकडे भोजन केले तसेच तो पुरुषांकडेही भोजनास गेला. अशाच एका भोजन प्रसंगी एक पापी स्त्री सुगंधी तेलाची कुपी घेऊन आली. तिने येशूच्या पायाजवळ उभे राहून आपल्या आसवांनी त्याचे पाय भिजविले, आपल्या केसांनी ते पुसले, त्याच्या पायांचे मुके घेतले व त्यांना ते सुगंधी तेल लाविले. तेव्हा यजमान परुशी मनात म्हणाला, हा संदेष्टा असता तर आपल्याला शिवत असलेली ही स्त्री कोण व कशी, म्हणजे पापी आहे हे त्याने ओळखले असते. प्रभूने हे जाणून त्याला विचारले, पाचशे रुपये व पन्नास रुपये कर्ज असलेल्या दोन व्यक्तींना जर सावकाराने कर्जमाफी दिली तर कोण अधिक प्रीती करेल? उत्तर होते, ज्याला अधिक सोडिले तो. प्रभूला माहीत होते की ती स्त्री पापी आहे, परंतु तिने केलेला पश्चाताप पाहून त्याने तिला म्हटले, बाई, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. तिची पापे बहुत असूनही त्याने त्या पापांची क्षमा केली. प्रभू पाप्यांचा न्याय करून त्यांना दंड देण्यासाठी या भूतलावर आला नव्हता. त्याने त्यांचा द्वेष केला नाही. त्याने पाप्यांचा मित्र हे उपरोधिक संबोधन स्वीकारले व त्यांच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून वधस्तंभावर मरण पावला व तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला. अशा प्रकारे त्याने खऱ्या मित्राप्रमाणे प्रेम केले. आपली ही पापे बहुत आहेत म्हणून त्यांची क्षमा होईल का अशी आपल्याला शंका वाटते का? तो म्हणतो, तुमची पापे लाखेसारखी लाल असली तरी ती बर्फासारखी पांढरी होतील, ती किरमिजासारखी तांबडी असली तरी लोकरीसारखी शुभ्र होतील. पश्चाताप करून विश्वास ठेवणाऱ्यास तारण देण्यास तो एकटाच समर्थ आहे. धन्यवाद.